मोठी मुलगी म्हणजे सावत्र मुलगी आहे का? तर असं नाही आहे. मोठी मुलगी ही म्हणजे सख्खीच मुलगी आहे, पण दोघींच्या शाळा हे वेगवेगळ्या आहेत. कारण ऑलरेडी जियाचं ॲडमिशन तर अगोदर झालेलंच होतं, पण चिमूचं ॲडमिशन ज्या वेळेला झालं त्यावेळी ते पप्पाचा ॲक्सिडेंट झाला होता, ते दवाखान्यात होते आणि माझ्याकडे एवढे काही पैसे नव्हते. त्यामुळे जेमतेम जसं जमेल तसं जवळच्या शाळेमध्ये तिचं ॲडमिशन केलं. आणि आज तुम्हाला सांगते, एवढं माझं डोकं दुखत होतं.
दे, मी घेते, मी घेते, दे.
नाही.
दे, सोड, चल.
नाही, तुझं डोकं दुखतंय ना.
असू दे, चल, वजन लागेल. आ, दे ना. दे. हा. दे, चल. हा.
मग किती घेऊन दे.
घेते मी, चल. हा, चल. छत्री. हा, चल, मी घेते.
चिमूने पटकन गोळी आणून दिली, गोळी खाल्ली आणि बरं वाटल्यानंतर मग उठले आणि चिमूला पहिले शाळेत सोडून आले आणि नंतर मग जियाला शाळेत सोडलं. असं करता करता माझा पूर्ण दीड तास जातो दिवसाचा आणि अक्षरशः शरीरामध्ये बिलकुल ताण म्हणजे त्राण झाला आहे नुसता. आणि आता हा पाऊस अचानक येतोय तर काय करणार? आज टिफिनही नाही मुलांना, तर चलो मुलांनी ॲडजस्ट केले. तर तुम्ही कसे आहात?